नमस्कार, गुड मॉर्निंग. आता आहे गबरूचा भात लावलेला. आज जरा लवकर करायचं होतं म्हणून, आणि चहा पण ठेवलेला आहे. आणि आज आहे ना खैरनार सरांनी सकाळी सकाळी कामाला सुरुवात केलेली आहे शेतातल्या. आणि आपली आंब्याची झाडं लावलेली आहेत ना, ते बघूया काय काय करतायत ते तिथे. काय करताय?
आता ह्याशी मस्त लांगी करून घेतो मोठी, छान मोठी मोठी, की जेणेकरून असं पूर्ण झाडांना असं पाणी जाईल तिथपर्यंत, शेवटपर्यंत.
हां हां, तिथपर्यंत जाईल.
हां, कारण सध्या कसं आहे, भरपूर पाऊस आहे, पाणी पण विहिरींना भरपूर आहे.
हां,
उन्हाळ्यामध्ये जर कधी आपल्याला कमी पडलं तर त्यावेळेस आपण मग इंडिव्हिज्युअली सेपरेट सेपरेट करू आळं.
अच्छा.
थोड्या पाण्यामध्ये मग आपलं नियोजनबद्ध होत, झाडं पण जगतील असं.
हे बघा, हाडाचा शेतकरी बोलला.
येस, हाडाचा शेतकरी.
त्यांना खूप आवडतं झाडं वगैरे, असं शेतामध्ये रमायला आवडतं, त्यामुळे ते रमतात आणि त्यांचं त्यांचं ते चालूच ठेवतात, काय काय कामं करायचे असले ते. तर आता पण चाललेलं आहे, आंब्याचे झाडं लावून झालेले आहेत, एक महिना होत आला आहे. तर आता त्यांचे आळे वगैरे होते छोटे.
एक दोन नाही, जवळजवळ 1.5 महिना झाला.
आता 1.5 महिना झाला ना?
1.5 ते 2 महिन्याचं झाड आहे ते. हो.
हो. थोडेसे आळे बनवून झाले आणि नंतर म्हटलं चला आपण जरा तिकडच्या बाजूला जाऊया. आपली लिंबाची बाग आहे ना, तर लिंबूची बाग आपली गेली ह्यावर्षी. मागच्या वर्षी अजिबात पाऊस पडला नाही, त्यामुळे बाग पूर्ण जळून गेलेला आहे. नाही, हा एकच झाड राहिलेलं आहे. तुम्ही जर माझे नेहमी व्हिडिओ जर बघत असाल ना, पूर्ण बाग होता, पण मागच्या वर्षी पाणी नव्हतं, ह्या वर्षी चांगला पावसाळा झाला. गेल्या वर्षी दुष्काळ पडला. साठवायचं साधन आम्हाला नव्हतं पाण्याचं, नाहीतर आम्ही नक्कीच टँकरने पाणी आणून भरलंच असतं. गेल्या वर्षी कसं बाळ पण लहान होतं, त्यामुळे मी तिकडे होती. आमचं येणं जाणं पुण्याकडे होतं, काही नाशिकला होतं, त्यामुळे जरा लक्ष नाही दिलं गेलं बागेकडे. तर यातले आता जवळजवळ 3 ते 4 झाडं उरलेले आहेत, म्हणजे जिवंत आहेत, व्यवस्थित आहेत. आणि आता त्यांना छाटून वगैरे व्यवस्थित करायचं आहे. त्यांना लिंबू पण आता सध्या येत आहेत, तेवढे 2-3 का होईना म्हटलं घरापुरते आता आपण ना जपवू म्हटलं त्यांना आणि जगवू पण. असो, बाकीच्या ठिकाणी दुसरे काहीतरी छान असे झाडं आणून लावायचे आहेत, पण ना पूर्ण बाग पूर्ण काढून आणि नवीन असं शेत तयार करायचं.
भरपूरच मोठे खाली.
शेवटी निसर्गापुढे चालत नाही म्हणतात, तेच खरं आहे. आणि आपल्या लिंबूची जात पण अगदी एक नंबर आहे, म्हणजे ना कागदी लिंबू आहेत सगळ्या इथे, म्हणजे पूर्ण बाजारात सुद्धा आपला लिंबू जास्त विकला जायचा. बघू शकता खैरनार सर तुम्हाला दाखवतील आता. आता हे झाड चांगलं व्यवस्थित करायचं आहे आपल्याला पुढे. सीताफळ पण खूप छान आलेले आहेत, सगळीकडे एकदम मस्त बहर आलेला आहे. आणि मोठमोठे, हे तर अगदी छोटंसं आहे, त्यातलं मी तोडले, थोडेसे डोळे पडलेले होते. सगळं आता बघून आलो आहेत, म्हणजे किती निघेल काय निघेल आता आपल्याला कळलेलं आहे. आणि त्यात किती डोळे पडलेले आहेत, किती व्हायचे आहेत ते पण समजतं मग.
गबरूचा भात शिजून झालेला आहे, त्याला जेवण घेऊन देते, मग आमचा स्वयंपाक मी करणार आहे. मस्त फेरफटका मारून आलो, खूप छान वाटलं. आणि सीताफळ तर इतके आलेले आहेत ना आता, म्हणजे ह्या वर्षी खूपच छान असं म्हणजे महिनाभर जरी इथे राहिली ना मी तर 100% माझी एकदा हौस आहे की सीताफळ विकायला जायचं आहे, मला एकदा तरी जायचं आहे. तर बघूया जे सक्सेस होईल ते, जावं लागलं तर जाईल पुण्याला, नाही तर पण शक्यतो मला ना थांबायचं आहे 15 दिवस, कारण आपले देवी वगैरे पण इथेच बसवायचा विचार आहे. तर देव पण मी घेऊन आलेली आहे, देवपूजा वगैरे आपली झाली सकाळची. आणि आता गबरूला जेवण द्यायचं, तो काही तोंडाने सांगणार नाही, आपल्यालाच द्यायला लागेल ना जेवायला. त्याचा 10:30चा टाईम आहे जेवायचा, मग त्यावेळेस जर दिलं ना तर मग त्याला संध्याकाळी बरोबर मग भूक लागते. नाही तर मग काय होतं, ही जर्मन शेफर्ड जात जी आहे ना त्यांना वेळेवर सगळं व्यवस्थित दिलं तर बरं, नाही तर ते आजारी पडतात. आणि परत ते आजारी पडलं तर आम्हाला नाही ते म्हणजे परवडणार. इकडे कसं आहे, आपण राहतो इथे जंगल पसाऱ्यामध्ये, त्यामुळे त्याची काळजी घ्यावी लागते. आणि निखिल दादाचा तो आवडीचा आहे, त्याच्यामुळे माझ्या मुलाच्या आवडीचा तो माझा आवडीचा आहे असं माझा, म्हणून मग मी पण त्याची पूर्ण काळजी घेते. त्यामुळे मी तर म्हणते बोलणाऱ्या माणसांपेक्षा मुक्या प्राण्यांना भरपूर काही कळत असतं. मी त्याला जर म्हटले ना गबरू बाहेर जातो, तो लगेच बाहेर जातो, आत येतो आत येतो, माझं सगळं ऐकतो घरामध्ये, सगळ्यांपेक्षा जास्त तो माझंच ऐकतो. <laughs> भात गार करायला ठेवलेला आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. स्वयंपाकात आज एकदम साधा सोपा मेनू आहे, मस्त असा कवळा कवळा म्हणजे ताजा ताजा भोपळा आहे, कोवळा नाही म्हणता येणार, पण त्याच्या दशम्या लगेचच करायच्या, म्हणजे वेलावरूनच अगदी तोडून आणला आहे. तर आता सिंक खाली मी धुवून घेते त्याला. बरं आहे किचनमध्ये छोटं का होईना बेसिन असल्यामुळे ना अशी छोटी छोटी कामं माझ्या इथल्या इथे होऊन जातात. मग भोपळा अर्धाच घेते आणि अर्धा घेतल्यामुळे काय होईल बाकीचं म्हणजे 2 जणांना जास्त काही थालीपीठ करायचे नाहीत म्हटलं, आणि पाण्याचा थेंबही वापरायचा नाही आहे. तसेच असेही मी याचा व्हिडिओ टाकलेला आहे, मात्र पीठ मात्र जास्तीचे वापरलेत मी वेगवेगळे. आज फक्त बाजरीचं पीठ टाकून करायचे, म्हणजे जसं भाजी आणि भाकर खातो ना त्याऐवजी मस्त असे थालीपीठ करते, खूप छान लागतात, खुसखुशीत होतात एकदम, फक्त गरमागरम खायला पाहिजे मात्र. पाण्याचा एकही थेंब न वापरता मी मस्त असं पीठ भिजून गेले. भरपूर भोपळा आहे म्हटलं, कशाला पाणी वगैरे टाकायचं. माझे भाचे आले आहेत गोविंदा म्हणजे माझ्या नंदेचा मुलगा, तर त्यांना चहा ठेवते, कारण मग त्यांना म्हटले होते मी की जेवण करून जा, पण ते नाही म्हटले. म्हटलं मग जाऊ दे, मग चहा तरी घ्या म्हटलं, त्यांना घरी लवकर जायचं. चहा झाला आहे म्हणतं चहा देऊन येऊन मग नंतरच थालीपीठ करू. तसं जेवायची वेळ होऊन गेलेली आहे खरं, ॲक्च्युली आता 12:30 वाजून गेलेले आहेत, पण ते नाही म्हटले. आणि खैरनार सरांनाही भूक लागलेली, म्हटलं मग चला पटकन चहा दिला की मग ते गप्पा मारतील, तोपर्यंत आपले थालीपीठ पण होऊन जातील म्हटलं.
आणि कसं आहे माझं ना, आता जर लांब जायचं आहे ना म्हटलं, जेवायचं नाही ऐकलं ना, थोडा चहा तरी घ्या, नाट लागलेली आहे. आणि मुलं कसे लहानपणापासून मला म्हणजे अगदी मामी वगैरे आमचं असं काही नातच नाही, मुलांसारखंच मी त्यांच्याशी वागते.
समजा आपलं झाड अजून तर 2-3 वर्ष जाते, काही एवढं लगेच सावट पडल्यासारखं होत नाही.
3 ते 4 वर्ष अजून काही सावड पडणार करू शकतो तो.
मग आपण तेवढा मग करू शकतो ना. आणि असं आपण मग कोथिंबीर लाई असं असं आणि आजूबाजूला गिलकाना येटा चढायची ना.
हा.
आज डायरेक्ट तव्यावरच थालीपीठं केले. खाली थापा म्हटलं, परत कपड्यावर, परत तव्यावर जातं, त्याच्यापेक्षा ना असे पण छान लागतं. आणि थोडेसे जाडसर खैरनार सर म्हणे जाडसर ठेव, पातळ करू नको म्हणे, म्हणजे जाडसर त्यांना आवडतात म्हणून म्हटलं चला जाडसर आहेत ना मग काय नाही, तव्यावरच जास्त थापून होतील म्हटलं. मस्त खमंग असं भाजल्या गेलेलं आहे बघा. थोडंसं गॅस कमी जास्त करायचा म्हणजे जास्त चिटकत पण नाही खाली, आणि बाजरीचं असल्यामुळे काही जळत पण नाही अजिबात. व्यवस्थित फक्त लक्ष देऊन झाकून आणि व्यवस्थित वाफवून घेतलं ना, आणि नंतर असं कडक करायचं मग झाकण काढून, एकदम मस्त झालेले आहेत बघा. गरमागरम पहिलं थालीपीठ ना खैरनार सरांना वाढायला घेऊन गेली, पण त्यांच्या गप्पा चाललेल्या होत्या. लसूणचं ना मिरची टाकून आणि नुसती आपली लसूण टाकलं आणि दळून घेतलं मिक्सरला. ॲक्च्युली मला ना वाटण करायचं होतं पाणी घालून, लसूणचं तिखट म्हणतात आमच्याकडे, पाणी घालून वाटून केलेलं, तर ते करायचं होतं, पण लाईटाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे मी कांडूनच घेतलं मग शेवटी, जाऊ दे म्हटलं. आणि पाट्यावर वाटत बसायला आता वेळ पण पुरणार नव्हता. गोविंदा गेले आणि लगेचच आम्ही जेवायला बसलो. मग त्यातलं एक थालीपीठ मी तव्यावरच ठेवलं गरम गरम खाण्यासाठी. गरमागरम थालीपीठ
या मंडळी जेवायला.
या जेवायला.
घेतलं
खाल्लं ना?
ठीक आहे, घेतलं भाऊ असं.
एकदमच कोरडं कोरडं वाटायला नको म्हणून उकडलेली अंडी पण होती. गरमागरम थालीपीठ आणि त्यातल्या त्यात ताजा ताजा भोपळ्यापासून बनवलेले खूप मस्त लागले. जेवणानंतर ना भांडे आवरून घेतले, म्हणजे नंतर ना खूप कंटाळा येतो. मग एकदा लगेचच होऊन गेलं ना काम तर बरं असतं. दुपारच्या वेळेस कसं कोणी आलं गेलं मध्येच मग ना, आणि इथे भांडे पण कमी असल्यामुळे कसं असतं लगेचच्या लगेच जर आवरून ठेवले ना तर वापरायला घेता येतात मग.
तर सकाळपासूनचा आतापर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. छान असं मस्त थालीपीठाचं जेवण झालंय आणि सगळी भांडी वगैरे आवरून झालेले आहे. आणि ह्या टोपल्या पण मी आज स्वच्छ केलेल्या आहेत, बरण्या स्वच्छ केल्या आहेत. ह्या खैरनार सरांच्या आवडीच्या बरण्या आणि ह्या टोपल्यांमध्ये आज भरपूरसा स्वयंपाक होणार आहे, ते तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये बघणार आहेत. तर चला आता आत्तापर्यंतचा ब्लॉग मी सकाळपासूनचा इथपर्यंतचा आपल्याला शेअर केला, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि इकडे बघा आपल्याला काम चालूच राहणार आहे. आणि हे बघा कसा आराम चालला इकडे, गरमागरम थालीपीठ खाऊन
थोड्या वेळाने सुस्ती येईल मस्त.
<laughs>
एक तासभर रेस्ट घेतो मी आणि मग परत आपल्या आपल्या कामाला परत सुरुवात करतो. गार्डनमध्ये माझं छोटं छोटं हळूहळू हळूहळू चालू असतं.
कामं चालू आहेत त्यांचे शेतातले. पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.